परदेशात शिक्षण घेण्यासाठी गेलेल्या मुलाची मायदेशी परतण्याची, त्याला भेटण्याची, त्याला डोळे भरून पाहण्याची आईला लागलेली ओढ रेखाटणारी सुप्रसिद्ध कवयित्री डॉक्टर अनिता बेंडाळे रचित कविता कधी परतून येशील बाळा. कधी परतून येशील बाळा, कधी परतून येशील बाळा, रात्रंदिवस तुझी वाट पाहते. तूच माझ्या जीवनाचा आरसा आहेस, तूच माझ्या जीवनाचा आरसा आहेस, तुझ्याचसाठी तुझी आई जगते. तुझी जिद्द होती खास, तुझी जिद्द होती खास, दूरदेशी जाऊन शिक्षण घेण्याची. कधी परतून येशील बाळा, कधी परतून येशील बाळा, मनी आस लागली तुला भेटण्याची. तुझ्या विना घर राहिले अपुरे, तुझ्या विना घर राहिले अपुरे, तुझ्या साऱ्या वस्तू पाहून आठवते मला दुडूदुडू धावणारी तुझी इवली इवली पाऊले. ती पाऊले बघता बघता आता, ती पाऊले बघता बघता आता गगनात झेपावली शिकण्या डॉक्टरी. कधी परतून येशील बाळा, कधी परतून येशील बाळा, मज लागे वेड तुझे. तुझ्या आवडीचे खायला करीन, तुझ्या आवडीचे खायला करीन, मला रोजच तुझ्या येण्याचा हृदयी भास होतोय. कडकडून मायेने आलिंगन तुला द्यायचे आहे रे, कधी परतून येशील बाळा. डोळ्यात प्राण आणून तुझी वाट पाहते, डोळ्यात प्राण आणून तुझी वाट पाहते, घे उंच भरारी लेकरा, हुशारीने नाव कमव, हिमतीने जग, तुझ्या आयुष्यात सदा सर्वदा आशीर्वाद माझा पाठी राहीन. खरं सांगू, खरं सांगू का, तूच माझं सर्वस्व आहेस रे. नाही इच्छा, नाही इच्छा, नाही स्वप्न कुठलं, तू फक्त सुखात राहावं, तू फक्त सुखात राहावं एवढीच माझी इच्छा.
गोरगरिबांची सेवा करताना, गोरगरिबांची सेवा करताना गर्वाने सांगते मी जगातल्या प्रत्येकाला, मुलगा माझा डॉक्टर झाला, मुलगा माझा डॉक्टर झाला. येतील अश्रू डोळ्यात माझ्या, येतील अश्रू डोळ्यात माझ्या, पण त्यांनाही सांगेन, दोष तुझा नाही, दोष तुझा नाही, दोष माझ्या आनंदाचा आहे. अन अलगद पुसीन, अन अलगद पुसीन डोळ्यांना, अन मिठीत घेईन, अन मिठीत घेईन माझ्या बाळाला, अन मिठीत घेईन माझ्या बाळाला, माझ्या बाळाला. धन्यवाद.